तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षराचं शाळेतलं काम झालेलं असतं आणि ती सरांना म्हणते की सर मी येते आणि बाय म्हणून ती तिथून निघून जाते. तर इकडे अधिपती शाळेमध्ये येत असतो, गाडीमध्ये असतो आणि तो म्हणत असतो की ज्या गोष्टीचा आपण विचार करत असतो ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये होती असं म्हणतात, पण माझ्या आयुष्यात काय व्हायना. आता रोजच विचार करतोय की मास्तरीणबाईंना भेटायचं, पण ते काय व्हायना. आणि त्यानंतर तो शाळेपर्यंत पोहोचलेला असतो आणि गाडी बंद केलेली असते. तेवढ्यातच अक्षरा ती गेटमधून बाहेर येत असते आणि अक्षराला अधिपती दिसतो, पण अधिपतीला अक्षरा काही दिसत नाही. आता अक्षरा अधिपतीला बोलते का की तिला दुसरेच काय काम येतं आणि ती दुसऱ्या दिशेने जाते, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.